आपल्या akole तालुक्यामध्ये प्रथमच देवा जिम ही महिलांसाठी सुरुवात केली होती आणि त्याच्यातून मला लक्षात आलं की इथं मुलांना मुलींना क्रिकेट हा टर्फ टाकावं आणि त्याकरिता मी आमचे पूर्ण कुटुंब याच्यासाठी झटत राहिलो आणि टर्फ बनवायचा हा एक निश्चय घेतला आणि इथं pickup ball, long tennis, table tennis, football आणि क्रिकेट हे असं ग्राउंड आज रेडी झालं. त्या उद्घाटनला किरण डॉक्टर किरण लहामटे साहेब उपस्थित होते, महेशभाऊ नवले उपस्थित होते, सुधाकरराव देशमुख उपस्थित होते आणि त्यांनी मोठा कार्यक्रम घेऊन आणि ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्याच्याबद्दल सर्व पाहुणे आलेले त्यांचं स्वागत आहे. पुण्यावरूनही आमचे नातेवाईक आले, लांबून लांबून नातेवाईक आले, ह्या सर्वांनी याला सहकार्य केलं आणि त्याच्याबद्दल त्यांचं मी खरोखर स्वागत करतो. आणि इथून माझी अपेक्षा अशी आहे का कमीत कमीत इथून एखादा तरी मुलगा ऑलिम्पिकमध्ये जावं, मग तिथं गायकवाड परिवाराचा असो या ता akole तालुक्याचा असो, हे नाव अख्ख्या भारतात अख्ख्या जगात प्रसिद्ध होईल. हा ऑलिम्पिकमध्ये मुलगा गेला म्हणजे तो नक्कीच ऑटोमॅटिक तो कुठल्या ग्राउंडवर खेळत होता, कसा खेळत होता, त्याच्या सुविधा काय होत्या, त्यांनी किती मोठी जंप मारली तर त्याला लागत नव्हतं, असं ग्रास टाकलेलं आहे. आणि त्याच्यामुळून हा जो फायदा होईल तो akole तालुक्याला फार मोठा फायदा होईल. akole तालुका हा छोटा नाही आहे, भले आदिवासी भाग असला तरी पण याच्यात सुविधा करणं मी माझ्या कष्टाच्या पैशातून लोन काढून हे सगळं ग्राउंड तयार केलेलं आहे. त्याबद्दल ह्या सर्व अकोलेकरांचं मी धन्यवाद मानतो आणि त्यांनी आपला वेळ द्यावा, मुलांना शिकायला पाठवावा. कोणाकडे पैसे नसले तर नक्कीच त्याचा आम्ही विचार करू, प पैशाची गरज नाही बाबा, तू खेळ आणि चांगला खेळाडू हो. आणि महिला असेल मुली असेल त्यांच्याकरिता पन्नास टक्के डिस्काउंट कायमसाठी त्यांना देण्यात येईल. पण एक महिला लेडीज जर आपली क्रिकेट खेळायला गेली, ती टी व्हीवर चमकली तर असं समजू का आमचं अकोल्या भा अकोल्यांचं करांचं खरोखर नाव झालं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. देवा जिम फाउंडेशन ग्रुप आणि प्रभाकर गायकवाड टर्फ या निमित्ताने मी आपणा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आणि विशेष आभार म्हणजे प्रभाकर गायकवाड यांनी येथे उपस्थित केलेले मान्यवर मंडळी आणि उपस्थित श्रोते मंडळी यांनी आपली उपस्थिती या टर्फमध्ये दाखवली. टर्फ हा नवीन प वाटण्यासारखा काही नवीन शब्द नाही आहे. टर्फ म्हणजे खेळाचं मैदान आहे, ज्यामध्ये इनडोअर आउटडोअर स्पोर्ट्ससारखे खेळ येथे खेळले जातील आणि जे नवीन आपले खेळाडू आहेत त्यांना, या मातीतल्या खेळाडूंना एक सुवर्ण संधी इथे उपलब्ध करून दिली जाणार आहे की जेणेकरून ते देखील चांगल्या पिचवर खेळू शकतील आणि त्यांना देखील अंदाजा येईल की खेळ कसा असतो आणि या छोट्याशा विभागात त्यांनी आपली प्रगती आणि आपलं नाव कसं उज्ज्वल करावं. धन्यवाद.
सर्वप्रथम akole न्यूज चॅनल, तुम्ही आमच्या टर्फवरती उपस्थिती दाखवली, त्याच्यामुळे आमच्या प गायकवाड परिवाराकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये माणूस आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्यांना मोबाईलचं व्यसन किंवा अजून कुठलं व्यसन हे सगळं याच्याकडे त्यांची वाटचाल घोडदौड सुरू असते. त्याच्यातनं माझा भाऊ अतुल प्रफुल, आमचे डॅडी प्रभाकर गायकवाड यांना एक नवीन कल्पना सुचली की आपण आपल्या इकडे अकोला जिल्ह्यामध्ये टर्फ न हे नाही आहे. टर्फबद्दल तुम्हाला थोड्यात सांगायचं की आता शहराकडे जसं सिमेंटचे जंगल वाढत चाललं आहे, तिथे मैदानं उपलब्ध होत नाहीत, तर एक खेळाचं उत्कृष्ट दर्जाचं मैदान उपलब्ध करून देण्याचा एक छोटासा खारीचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि पुढे ह्याच्यातनं काहीतरी नवीन भविष्यात विद्यार्थी घडावेत, काहीतरी स्पोर्ट्स पर्सन घडावेत, काही नवीन चाली. शहरी लोकांसाठी मैदान हे ॲक्च्युली आरोग्याचं मंदिर आहे आणि ते छोटंसं मंदिर उभारण्याचा प्रयत्न आज गायकवाड परिवाराकडनं करण्यात आला आहे. त्याच्यामुळे नक्कीच या संधीचा सगळ्या अकोलेकरांनी फायदा घ्यावा. इथल्या स सगळ्या जिल्हास्तरीय शाळा आणि कॉलेजेस असतील त्यांना मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही नक्की आमच्याकडे या आणि आम्ही तुम्हाला माफक दरामध्ये आमचा टर्फ उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.